समता विद्या मंदिर शाळेतील विद्यार्थ्यांची ग्रंथदिंडी. दिंडीत मराठी भाषा वाचवा, मराठीचा अभिमान बाळगा दिला मोलाचा संदेश. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांची जयंती देशभरात मराठी राजभाषा दिवस म्हणून उत्साहात साजरी केली जाते. साकीनाका येथील समता विद्या मंदिर शाळेतील इयत्ता पाचवी ते नववीतील विद्यार्थ्यांनी आज मराठी राजभाषा दिनाचे औचित्य साधत ग्रंथदिंडी काढली. समता शिक्षण संस्थेचे सचिव राजेश सुभेदार, कार्याध्यक्षा ज्योती सुभेदार यांच्या संकल्पनेतून या दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत ही दिंडी साकीनाका परेरावाडीपासून टिळकनगर असल्फा मार्गे टाळ मृदुंग विनाचा निनाद करत काढण्यात आली. महाराष्ट्र ही संतांची भूमी, समाज सुधारकांची भूमी असल्याने या दिंडीत स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, जगद्गुरू संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, एकनाथ मुक्ताई, कवी कुसुमाग्रज, पु ल देशपांडे, अण्णाभाऊ साठे, मधु मंगेश कर्णिक यांची वेशभूषा करणारे विद्यार्थी दिंडीत सहभागी होऊन समाजाला मराठीचा जागर, मराठी भाषा वाचवा, मराठीचा अभिमान बाळगा असा मोलाचा संदेश देण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका गीता बलोदी, वैशाली हांडे, प्रतीक्षा गोरे, मोरकर सर, भरत भोई, रेश्मा चासकर, राहुल सोनावणे आदी शिक्षकांनी दिंडी यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली. व्हिडिओ जर्नलिस्ट सीताराम कळंबे, मी चोवीस तास, मुंबई.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.